हे मिश्रण जे आपण शेंगदाण्याचं केले थोडं 5-10 मिनिट.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर सगळ्यांना सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग.
Recipe.
सगळ्यांना टायटलवरून कळालं असेल आज मम्मी काय चटपटीत बनवणार आहे, तर ते मम्मी सांगेल.
तर बघा, मार्केटमधून आली आहे आणि स्वयंपाकाने स्वयंपाक केला आहे आज आणि मी पटकन दिवशी थंडीमुळे जेवण करून घेतलंय. आली, आंघोळ केली, पूजा केली आणि लगेच नाश्ता न करता डायरेक्टच जेवण करून घेतलं. मग बसले मी विचार करता, आता मुलींना काय दाखवावं काय दाखवावं. तर मग माझ्या लक्षात आलं की चला आज मी चटपटीत त्यांना तिखट शेंगदाणे कुरकुरीत एकदम बनवून दाखवते. मुलांना टिफिनसाठी सुद्धा आपण देऊ शकतो. आपण खारे पण बनवते आणि आपण जर बसलो तर चला दुपारच्या वेळेस म्हणा, कधी उन्हात बसलो तर आपण ते खाऊ पण शकतो.
खारे पण बनवते ना मम्मी तू?
अशा प्रकारचे मी कुरकुरीत तुम्हाला आता तिखट शेंगदाणे बनवून दाखवणार होते. चला मग त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. शेंगदाणे घेतलेले आपले, डाळीचं पीठ आहे, चाट मसाला आहे, जिरा पावडर आहे आणि लाल मिरची, थोडीशी हळद आहे, लाल तिखट आहे आणि आपला एव्हरेस्ट मसाला आहे. तर जे जे साहित्य लागते ते ते मी मिक्स केल्यानंतर तुम्हाला दाखवते. कटोऱ्यामध्ये डाळीचं पीठ घेतलं एवढं. यात आपल्याला आपली काश्मीर मिरची लाल ती टाकायची आहे, थोडी हळद टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आपल्याला आणि चाट मसाला टाकायचा आहे, जिरा पावडर टाकायची आहे. तर बघा यात आपले सगळं गिठोळ्या ज्या असतात ना मोडल्या जातात.
गुठळ्या ना त्या
आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण मस्तपैकी बनवायचं आहे.
थोडं थोडंच पाणी टाकायचं, कारण की आपल्याला जास्त पातळ पण नको आहे ना मम्मी.
नाही, कारण ते हे झाले पाहिजे आपले भिक्स शेंगदाणे भिजले गेले पाहिजे ना आपले त्यात चांगले.
चाट मसाल्याचा चाट मसाल्याचा सुगंध येतो. एकदा तुम्ही करून बघा, जर तुम्हाला मुलांना आवडेल, घरात सगळ्यांना आवडत, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करू शकतात.
पाणी थोडं थोडंच टाकायचं, कारण आपला अंदाज जर चुकला तर पातळ जर झालं तर काही उपयोग नाही होत त्याला. मिश्रण हलवून झालेलं आहे. यात आपल्याला आता हे शेंगदाणे टाकायचे.
मस्त छान भिजले गेले. हे आपल्याला थोडा वेळ आहे ना, म्हणजे साईडलाच 10-15 मिनटं आहे ना चांगले मुरू द्यायचे त्याच्यामध्ये. तर ते आपल्याला साईडलाच ठेवायचे,
हे मिश्रण जे आपण शेंगदाण्याचं केले थोडं 5-10 मिनिटासाठी मी झाकून ठेवते आणि दुसरा एक मसाला तयार करते, तो तुम्हाला दाखवते. तर बघा, अर्धा चम्मच मी धना पावडर घेतली, अर्धीच चम्मच मी जिरा पावडर घेते,
कारण की आपले शेंगदाणे थोडेसे आहे ना, मम्मीने सगळं थोडं थोडं घेतलेलं आहे.
हो थोडीशी हळद घेते आणि 1 चम्मच मी काश्मीर मिरची घेते, चवीनुसार मीठ घेते. हे सगळं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचे एकत्र.
हे आपल्याला नंतर लागेल ना मम्मी?
हो, हे तळल्यानंतर आपल्याला लागेल. चला,
तर बघा, हे आपण 10 मिनिटासाठी ठेवलं होतं, तर छान आता हे मिक्स झालेलं आहे याच्यात बघा. आणि इकडे आपण चाट म्हणजे आपल्याला वरतून मसाला टाकायचा तो पण रेडी झालेला आहे. आता मम्मी इकडे बसली आहे. तर आता मी इकडे कढाई ठेवलेली आहे. आता गॅस पेटवते आणि तेल टाकते. कडकडीत आपल्याला तेल गरम करायचं आहे.
आपण कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकले. तेल एकदम कडकडीत झालं पाहिजे, त्याच्यासाठी एक शेंगदाणा मी टाकून बघते झाला का नाही गरम. मिश्रण एकदम मस्तपैकी झालेलं आहे आपलं हे.
मस्त तयार झाला ना मम्मी? 10 मिनिटं ठेवायचं ना मम्मी?
हो, आता एक शेंगदाणा मी टाकून बघते बरं झालं का.
झालंय.
तर बघा, झालेलं आहे आपलं तेल गरम.
तर आता आपले पूर्ण जे आहे मिश्रण तयार करून घेतले शेंगदाण्यांचं, आता पूर्ण टाकून घेऊ आणि छान आता तळून घेऊ. हे तुम्हाला चिकटलेले वाटतंय, नंतर मस्त छान वेगवेगळे होतील आणि खूप सुंदर असे क्रिस्पी पण लागतील.
ते मस्तपैकी एक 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 किती एकदम मोकळे झालेले आहेत, तळून झाले. आणि त्यात निशाणी बघा लसूण मस्तपैकी त्यात तळून टाकलेलं.
म्हणजे चना कोळीवाडा असतो ना आपला, म्हणजे तशा टाईपच झालेलं आहे.
हो, खूप छान सेंट येतो, सुगंध फार सुंदर.
आता आपल्याला जो हा मसाला तयार करून ठेवला ना, आता तो मम्मी टाकेल त्याच्यावर आणि मस्त छान मिक्स करेल.
हे सगळं मिश्रण केलं ते मी तुम्हाला दाखवलं होतं, त्यात आपल्याला यात टाकायचे.
कारण की ते फिके लागते आपल्याला आता हे.
अशा या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचे इथे.
आहा, मसाला शेंगदाणे.
तर बघा कशी मस्त कुरकुरीत झालेले ते.
छान. तरी बघा अजून थोडेसे गरम आहे, 5-10 मिनिटात त्यांना अजून छान कुरकुरीत होतील. तर आता मम्मी काय खाणार नाही, मी पण खाणार नाही. साई आला का तो टेस्ट करेल. एंड करून घेऊ मी, इथंच उभी राह, इथंच करून घेऊ. एखादा खाऊन दाखव ना म्हणा. निशा बोली खाणार नाही पण खाऊनच घेते म्हणा. <laughs> वा.
बघा मी मस्तपैकी एका कटोऱ्यामध्ये सगळं काही हलवून घेतलेलं आहे. निशा म्हटली का तू खाणार नाही, पण मी खाऊनच दाखवते आता, खातेच त्याला. मला सुगंध फार छान येतो चाट मसाल्याचा, खूप छान,
लसूण पण खा मम्मी, एक पूर्ण अख्खा लसूण खा, खूप छान लागतो, वाटणार पण नाही तुला. कसं आहे है ना?
खूप छान. हो, दुपारच्या वेळेस मार्केटमधून आल्यावर
थोडं डब्यात भरून छान लागेल.
हो.
लसूण हे थोडंसं वातड होऊ शकतं म्हणून आम्ही थोडेच केले, जेणेकरून आज संपून टाकू, नाही तर मग लसूण तुम्ही काढून घेऊ शकता, पण लसणाने एक छान टेस्ट लागते म्हणून मी टाकलं लसूण पण.
मी जी रेसिपी तुम्हाला दाखवली नक्की करा. मुलांसाठी टिफिनला सुद्धा होऊ शकते. आपल्याला दुपारच्या वेळेस असं काही नसतं नाश्ता तर ते पण करून आपण खाऊ शकतो. आता थंडीचे दिवस सकाळी पण आपण खाऊ शकतो. अशी सोपी आणि 10-15 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.